सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. महाराज आपणास मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज हे विलक्षण व्यक्तिमत्व होते व ते अजिंक्य असे लढवय्ये देखील होते. राज्यकारभारातील सर्व कला त्यांना पूर्ण अवगत होत्या. त्यांनी आपले बेत उत्तमरित्या आखले आणि ते शहाणपणाने व धीमेपणाने कृतीत आणले. कोणत्याही मोहिमेस व कार्यास हात घालताना ते नेहमी अनेकांचे सल्ले घेत असत व नंतरच आपल्या योजनेत पटेल व योग्य वाटेल ते स्वीकारत असत. सर्व कार्यात त्यांनी सर्व जाती धर्मातील माणसे सामावून घेतली होती. त्यांच्याकडून ती ती कामे करून घेतली होती. पतित परावर्तन हा मार्गही त्यांनी अवलंबला होता. बजाजी निंबाळकर, नेताजी पालकर हे सुद्धा झालेले व मुसलमानांच्या दहा पाच वर्ष राहिलेले असताना देखील त्यांनी त्या मराठा सरदारांना धर्म परिवर्तन करून हिंदू धर्मात पुन्हा जागा दिली होती. एवढेच नाही तर त्यांच्याशी सोयरीक सुद्धा केली होती. सर्व धर्मातील साधू संतांना त्यांनी सन्मानाने वागणूक दिली आणि त्यांना उदार मनाने देणग्या देखील दिल्या. मुंबई व लंडन येथील इंग्रजांच्या पत्रव्यवहारात सोळा जानेवारी व चौदा फेब्रुवारी सोळाशे अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान अलेक्झांडर the great, Caesar आणि हॅनिबल या पराक्रमी वीरांबरोबर महाराजांची तुलना करण्यात आली. मार्टिन या प्रवाशाने आपल्या रोजनिशीत महाराजांच्या धूर्ताबद्दल कौतुक केलेले आहे. काफी खान हा औरंगजेबाचा तत्कालीन इतिवृत्तकार, तसा तो महाराजांचा कट्टर द्वेष्टा देखील होता. तो महाराजांबद्दल म्हणतो, महाराजांनी सर्व काळ स्वराज्याचा व प्रजेचा मान राखण्याचा प्रयत्न केला. लज्जास्पद कृत्यापासून ते नेहमी अलिप्त राहिले. मुस्लिम स्त्रियांच्या अब्रूला ते दक्षपणे जपत असे आणि मुसलमान मुलांचे देखील त्यांनी रक्षण केले आहे. याबाबत महाराजांच्या आज्ञा खूप कडक होत्या. जो कोणी त्या आज्ञा भंग करेल त्याला महाराज कडक शासन देत असे. महाराष्ट्रातल्या कवींनी नाही तर बाहेरच्या कवींनी देखील तामिळी, गुजराती, बंगाली, हिंदी इत्यादींनी महाराजांना गौरविले आहे. स्त्रियांचा आदर करणे, परधर्माबद्दल सहिष्णुता, स्वधर्माबद्दल अभिमान यामुळे लोककल्याणार्थ राजा ही उपाधी महाराजांना लाभली. त्यांचे जीवन भारतीय राष्ट्रीयत्वाचा आविष्कार होय. त्यांनी बहुविध माणसे निर्माण केली आणि राष्ट्रीय परंपरा सुरक्षित राहील अशा व्यवस्था केल्या. धैर्य आणि साहस याबरोबर अखंड सावधानता त्यांनी जोपासली आणि तेच त्यांच्या राजकारणाचे प्रमुख सूत्र होते. म्हणूनच त्यांच्याबद्दल समर्थ रामदास स्वामी म्हणतात, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. हिंदवी स्वराज्य स्थापनेचा विचार केला तर एकाच वेळी कितीतरी परकीय शत्रूंबरोबर महाराजांना मुकाबला करावा लागला होता, याची कल्पना आपल्याला येऊ शकते. वेळ पाहून ते सर्वांशी लढले, यातच त्यांचे मोठेपण आहे. महाराज प्रत्येक लढाई स्वतः हजर नसत, असे असतानाही तेथे नेमून पाठवलेला त्यांचा सैन्यप्रमुख तितक्याच शर्थीने लढाई लढत व जिंकत असे.
दक्ष प्रजापालन, न्यायकार व्यवस्था, सैन्याने रयतेला त्रास न देणे या व अशा अनेक यशस्वी धोरणांमुळे महाराजांच्या मृत्यूनंतरही मुघल साम्राज्याचे कंबरटे मोडेपर्यंत मराठे लढले. शेवटी महान अशा मुघल साम्राज्याचे अस्तित्व संपत आले आणि मराठे पुढे भारतव्यापी झाले. मराठी मनाला ही प्रेरणा ज्योत आत्तापर्यंत पुरली आहे व यापुढेही अशीच पुरत राहील. सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी असे फक्त पन्नास वर्षाचे आयुष्य ज्यांच्या वाट्याला आले त्यांनी आपल्या आयुष्याचे चाळीस वर्ष अशा मर्दुमकीत घालवली की इतिहासकारांनी त्यांच्यावर चारशे वर्ष संशोधन केले. शाहिरांनी त्यांचे चरित्र व महाकवींनी त्यांच्या उज्ज्वल जीवनाचे स्तोत्र लिहिले. किनाऱ्यावर उतरलेल्या परकीय सत्ता व देशांतर्गत जुलमी सत्ता यांच्याशी महाराजांना लढावे लागले व अखेर आयुष्याचा काळ त्यांना कमी पडला. आणखी दहा वर्षाचे आयुष्य नियतीने महाराजांना द्यायला हवे होते. असे झाले असते तर या संपूर्ण देशाचा नकाशा बदलण्याचे भाग्य छत्रपती शिवाजी महाराजांना लाभले असते. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवराय.